नमस्कार, मी Rajendra Salokhe. माझ्या बुद्धिबळातील युक्त्या व सापळे या पुस्तकासाठी इथे खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर कृपया संपर्क करा. आपण क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइन या ओपनिंगचा विचार करत आहोत. आत्तापर्यंत आपण काय काय शिकलो त्याचे थोडेसे रिव्हिजन करूया. Queen's Gambit decline D four, D five, C four या मूवने चालू होतं. काळ्याने जर सी फोरवरचं पॉन मारलं तर ते क्वीन्स गॅम्बिट ॲक्सेप्टेड होतं आणि जर न मारता तो दुसऱ्या काय खेळ खेळला तर ते डिक्लाइंड होतं. तर डिक्लाइनची पहिली मूव आपण बघितली ते म्हणजे सी सिक्स. हा स्लाव डिफेन्स होता. स्लाव डिफेन्सचे आपण कॉमन चाली आणि गेम्स वगैरे बघितले. तसं स्लाव डिफेन्सवर मी पूर्वी एक ट्रॅप्स स्लाव डिफेन्समधले म्हणून एक हे केलेला आहे व्हिडिओ, तो पण शक्य असेल तर बघा. म्हणून त्याच्यात ट्रॅप्स मी काय दाखवले नाहीत जास्त. आता सी फोर नंतर नाईट सी सिक्स जर तो खेळला तर हा चिगोरिन डिफेन्स होतो, तो पण आपण बघितला. सी फोर नंतर तो ई फाय खेळला काळा खेळाडू, तर तो अल्बिन काउंटर गॅम्बिट होतो. आणि सी फोर नंतर बिशप टू एफ सिक्स खेळला, bishop to sorry F five इथे दाखवलं आहे, बिशप टू एफ फाय. ते आता आपण बाल्टिक किंवा ग्राउ डिफेन्स त्याला म्हणतात, त्याचाच आता आपण अभ्यास करत आहोत. हा बिशप इथे त्याने आणला. आता इथल्या पुढच्या ज्या कॉमन मूव्ज आहेत ज्या एक्सप्लोररमधून मी काढल्या आहेत त्या अशा आहेत: knight C three, E six, knight F three, C six, queen to B three. हे नेहमी या बाल्टिक डिफेन्समधली अगदी महत्त्वाची चाल आहे, म्हणजे तो बी सेवनवर अटॅक करतो.
आता त्याला हा पण क्वीन टू बी सिक्स ही कॉमनमध्ये दाखवली गेलेली चाल आहे, पण हे करेलच असं नाही. पण पांढरा ही क्वीन बऱ्याच वेळा इथे बी थ्रीला आणतो, असं बऱ्याच खेळामध्ये मला दिसून आलं. सी फाय, क्वीन सी सेवनला नेली, बिशप एफ फोरला आणून क्वीनला थ्रेट दिली, क्वीन सी एटला नेली, नाईट एच फोर नेलं आणि नाईट एफ सिक्स. या इथपर्यंतच्या कॉमन मूव्ज आहेत. फारसे लोक कॉम्पिटिशनमध्ये क्लब लेवलला किंवा असा हा बाल्टिक डिफेन्स फारसा खेळताना दिसत नाही, पण काही मोठ्या ग्रँडमास्टर्सनी आणि काय वर्ल्ड चॅम्पियनशिपला खेळला गेलेला आहे. त्यामुळे बाल्टिक डिफेन्स खूप पॉप्युलर असं काय नाही आहे. आता ह्याच्यात एक गंमतशीर हे झालेलं आहे की खेळ ड्रॉ झालेला आहे. D four, D five, C four, bishop to F five, knight F three, E six, queen to B three. म्हणजे मी जसं म्हटलं क्वीन बी थ्रीला आणलीच जाते, म्हणजे ती बी सेवनवर अटॅक करून आहे. आता ह्याने तो बी सेवनचा अटॅक इग्नोर केला आणि नाईट इथे आणला सी सिक्सला. याने क्वीन क्रॉस बी सेवन केलं, नाईट याने बी फोरला घेतला. हां, म्हणजे क्वीनसाठी दोन हे सध्या तरी अडवले तो सी सिक्स आणि ए सिक्स हे दोन स्क्वेअर अडवायचा प्रयत्न केला. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की ब्लॅक सी टूला आणायचा आता त्याने थ्रेटन केलं आहे. म्हणजे जर हा नाईट सी टूला जर आला तर तो राजा आणि हत्तीला फोर्क होतोय आणि पांढऱ्याचा हत्ती जातोय. आता याने काय केलं, हा नाईट टू ए थ्री त्याने घेतला, क्वीन टू बी एट घेतली त्याने, म्हणजे पांढऱ्या क्वीनला sorry rook to B eight घेतला आणि पांढऱ्या क्वीनला थ्रेट दिली आणि ए सेवनला मारून टाकलं. आता रूक टू ए एट, तर क्वीनला बघा जायला कुठे जागा आहे, इकडे सरळ कुठे नाहीच आहे. तिरकं जायचं म्हटलं तर बी सिक्सला नाही जाऊ शकत, इकडे सी फायला जाऊ शकत नाही, म्हणजे क्वीन फक्त बी सेवनला जाऊ शकते. तर बी सेवनला घेतली, परत त्याने रूक बी एटला घेतला, परत क्वीन ए सेवनला घेतली. असं rook A eight, queen B seven, rook B eight आणि क्वीन ए सेवन असंच ते परपेच्युअल मूव्ज होत राहतात आणि पुढे काय गेमच सुरू होऊ शकत नाही. त्यामुळं गेम ड्रॉ झालेले आहे. कारण ह्याने इथे काय इथून सोडून द्यायचं म्हटलं तर काळा नाईट इथं सी टूला येऊन परत काळ्याची थ्रेट आहे, त्यामुळे ते दोघांनी मिळून तो गेम ड्रॉच करून टाकला आहे. दुसरा एक आपण एक ट्रॅप्स ह्याच्यामध्ये बघूया. D four D five C four bishop F five queen to B three common चालू आहे, नाईट टू सी सिक्स. ही चांगली मूव नाही समजली जात, पण C cross D five knight cross D five ही पण परत तेच आहे, क्वेश्चनेबलच मूव आहे. याला थ्रेट द्यायचा प्रयत्न केला, त्याचा काय याला थ्रेट आणि शिवाय सी टूला सी टूवर तो हा येऊ शकतो नाईट. आणि क्वीन इथे घेतली ए फोरला आणि चेक दिलाय. आता चेक दिल्यानंतर अर्धवट राहिलं गेम असं दिसतंय मला. ह्याने ते हे पॉन पुढे घेतलेलं, हे या पॉनला सपोर्ट आहे नाईटचा, आणि त्यामुळे आता पांढरा प्रॉब्लेममध्ये पडला आणि पांढऱ्याला क्वीन आता वाचवणं गरजेचं आहे. आणि क्वीन वाचवली की हा नाईट इथे सी टूला येतोय आणि रूक जातोय. नाही, sorry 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 हे ही मूव म्हणजे हा गेम इथपर्यंतच आहे, त्यामुळं माझं थोडंसं कन्फ्यूज झालं. हा इथे आणल्यानंतर हा क्वीननी हा नाईट कॅप्चर करू शकतो. अशा तऱ्हेने याचा नाईट गेला, याचा ट्रॅप काळा ट्रॅपमध्ये उलट सापडला आहे, अशी परिस्थिती याच्यात निर्माण झाली. हां, तो गेम तेवढाच होता, त्यामुळं पुढच्या मूव्ज हे करताना मला थोडंसं कन्फ्युजन झालं. हा एक दुसरा असाच गेम आहे. हे प्लेयरची नावं दिली आहेत, खेळला गेलेला आहे. D four D five C four bishop F five knight C three E six C cross D five E cross D five queen to B three knight C six knight cross D five bishop E four knight C three बिशपला threat दिले, knight cross D four Queen cross queen to A four आणि चेक. आणि ह्याने बी फायला मगाशी मी दाखवलं तसं त्याने हलवलेलं आहे. आणि हा नाईटला ह्या नाईटला आता क्वीनचा सपोर्ट आहे, त्यामुळे तो घेऊ शकत नाही. आणि ही क्वीन जर हलवली तर नाईट आता सी टूला येईल आणि फोर्क होईल राजाला आणि हत्तीला, म्हणजे हत्ती पांढऱ्याचा खेळाडूचा हत्ती याच्यामध्ये जातोय. तर बाल्टिकमध्ये होणारे कॉमन मूव्ज आहेत. आता हा एक अजून एक गेम आहे तो बघूया. D four D five C four bishop F five queen B three E five queen cross B seven knight D seven knight C three E cross D four. आता इथे सुद्धा मगासारखा कदाचित नाही, इकडे इकडून पळायला क्वीनला तशी वाट आहे भरपूर. Knight cross D five bishop D six E four D cross E three bishop cross E three rook to B eight त्याने आणून थ्रेट दिली. आता हे त्याने queen cross A seven knight to G six. आता म्हणजे परत मला असं वाटतंय की हा हत्ती जर ए सेवनला आणला नाही, क्वीन इथ इथे येऊ शकते, डी फोरला येऊ शकते. डी फोर अड अडलेलं नाही आहे, त्यामुळे मगाच्या गेमसारखा हा ड्रॉ या मूव्जमध्ये तरी होत नाही. Knight F three knight cross D five C cross D five rook cross B two bishop C four bishop B four and check knight D two black castles queen to D four rook cross D two bishop cross D two rook to E eight and check Bishop E two, bishop C five आणि क्वीनला यांनी थ्रेट दिले. Queen to C three, queen to H four, queen F three, bishop G four, bishop G five, queen cross G five, H four. इथे आता पोझिशन जर आपण बघायला गेलो तर काळ्याचा एक हत्ती कमी आणि एक पान कमी आहे आणि पांढऱ्याचा एक उंट कमी आहे आणि नाईट कमी आहे. म्हणजे सहा सहा पॉईंट्स दोघांचे बरोबर, पॉईंट्सचा विचार केला तर सारखेच आहेत दोघं. Bishop B four and check, king F one, queen E five, queen B three आणि इथे त्याने रूक मारला, queen cross A one check, queen to D one, queen cross D one and check, bishop cross D one आणि रूक टू ई वन आणि चेकमेट. अशा तऱ्हेने ह्या गेममध्ये चेकमेट शेवटी झालेला आहे. तर अशा तऱ्हेने आपण हे बाल्टिक किंवा ग्राउ डिफेन्स बद्दल माहिती घेतली. याच्यापुढे मार्शल डिफेन्स, सिमेट्रिकल डिफेन्स वगैरे सेमी स्लाव यांची पुढे आपल्याला माहिती घ्यायची. त्यातल्या अजून व्हेरिएशन्समध्ये बी जात नाही, जी मेन व्हेरिएशन्स आहेत तेवढेच हे करतो आहे, कारण अनेक ओपनिंग्ज आहेत आणि प्रत्येकाची माहिती देत मला जायचं आहे. धन्यवाद. तर हा चॅनल जो आहे Lata Salokhe, याला कृपया सबस्क्राईब करा, कारण इथे मी नवीन नवीन व्हिडिओ आता अपलोड करत आहे. धन्यवाद.